कोगनोळी अंबिका देवीचा वज्रलेप वाढदिवस साजरा. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम, महाप्रसादाने सांगता. कोगनोळी येथील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या ग्रामदैवत श्री अंबिका देवीचा वज्रलेप वाढदिवस भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. यानिमित्त दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी बिरदेव अश्वा सुवासिनी महिला यांनी दूधगंगा नदीवरून मंगल कलश आणले. देवीचा मान्यवरांच्या उपस्थितीत अभिषेक व विधिवत पूजन झाल्यावर माजी मंत्री वीरकुमार पाटील यांची मानाची ओटी भरण्यात आली. माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, योगेश पाटील यांच्या हस्ते व मानकरी, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत देवीची आरती झाली. मान्यवरांच्या हस्ते हजारो भाविकांना महाप्रसादाचे वाटप केले. यावेळी आप्पासाहेब मगदूम, अशोक मगदूम, बाबूराव आवटे, संदीप चौगुले, जिनगोंडा पाटील, राजगोंडा चौगुले, बाबासाहेब पाटील, महावीर मगदूम, संभाजी जगदाळे, श्याम पाटील, राजू इंगवले, तुकाराम पाटील यांच्यासह बाळासाहेब गुरव, संजय गुरव, सुरेश गुरव, सागर गुरव, तन्मय गुरव, साहिल गुरव यांनी परिश्रम घेतले.